नमस्कार मित्रांनो, कसे आहात? कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता की 40 वर्ष झालं मी एका घरामध्ये राहतोय, त्या घराचा उतारा एका दुसऱ्या व्यक्तीच्या नावानं आहे आणि ती व्यक्ती 40 वर्ष झालं आलेली नाही त्या घरावर हक्क सांगायला, आणि आम्ही राहत असल्यामुळं त्या व्यक्तीचा म्हणजे ठाव ठिकाणासुद्धा नाही, आणि आम्ही राहत असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी लाईट बिल घेतलेलं आहे, पाणीपट्टी आम्ही भरतो, परंतु नाव मात्र आमचं नाही. तर या परिस्थितीमध्ये आमचं त्या मिळकतीवर नाव लावण्यासाठी काय करावं लागेल? आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण यापूर्वीही आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की आपल्या नावाने लाईट बिल असणं म्हणजे आपण मालक होऊ शकत नाही, कारण त्या मिळकतीचा मालक जो आहे तो वेगळा आहे. परंतु जेव्हा एखादी मिळकत ही आपण 12 वर्षापेक्षा जास्त त्या मिळकतीच्या मालकाच्या डोळ्यादेखत उघडपणे त्या मालकाचा मालकी हक्क झुगारून जर आपण वापर उपभोग करत असेल तर विरुद्ध कब्जाने आपण त्या मिळकतीचे मालक होतो. आता हे जर आपण प्रकरण पाहिलं तर यामध्ये 40 वर्षापासून ते मालक सोडून अन्य व्यक्ती राहते असं यांचं म्हणणं आहे. मग 40 वर्षापासून जर तुम्ही राहत असाल तर तुमच्याकडे जसं की लाईट बिल आहे तो पुरावा आहे, जसं की पाणीपट्टी आहे त्याचा पुरावा आपण आहे म्हणता, तर आपण विरुद्ध कब्जानं जी मालकी आहे ती आपण सिद्ध करू शकाल. परंतु आपलं त्या मिळकतीच्या मालमत्ता पत्रिकेवर नाव येण्यासाठी आपल्याला आपण त्या मिळकतीचे विरुद्ध कब्जाने मालक आहोत हे ठरवून जाहीर करून मागावं लागेल. त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागेल, त्यासाठी आपल्याला माननीय न्यायालयाकडून आदेश घ्यावा लागेल. आता पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की 40 वर्ष झालं त्या घराचा मालकच तिथे आला नाही आणि तो कुठं हे माहीत नाही, तर त्याला ऑप्शन नाही, आपल्याला त्याला शोधावं लागेल. आपल्या मनामध्ये आणखी एक प्रश्न येऊ शकतो की त्याला मी जाऊन जागा का करू, तो जर कधीच आला नाही तर. मग आपल्या पुढं दोन पर्याय आहेत. एक तर आहे असं राहणं जसं आत्ता आपण राहताय, आणि तो जेव्हा येईल तेव्हा त्याच्याशी बोलणी करून काही तडजोड करून मार्ग निघतो का पाहणं. आणि दुसरा पर्याय, जर आपल्याला नावच मिळकतीला लावायचं असेल तर आपल्याला त्या व्यक्तीचा पत्ता शोधावा लागेल आणि आपल्याला दिवाणी न्यायालयामध्ये जो आहे तो मी विरुद्ध कब्जाने या मिळकतीचा मालक आहे अशा स्वरूपाचा आपल्याला दावा दाखल करावा लागेल, माननीय न्यायालयाकडून आदेश घ्यावा लागेल आणि माननीय न्यायालयाकडून आदेश झाल्यानंतर आपण त्या मिळकतीमध्ये 12 वर्षापेक्षा जास्त सतत उघडपणे ती मिळकत वापर उपभोग करीत आहात आणि विना अडथळा करीत आहात हे न्यायालयामध्ये सिद्ध केल्यानंतर आपल्याला तो आदेश मिळू शकतो. त्या निकालाच्या आधारे आपलं नाव जे आहे ते मालमत्ता पत्रिकेवर येऊ शकेल. हे दोन पर्याय जे आहेत ते यामध्ये आहेत. परंतु आपण मी एवढे दिवस झालं राहतोय, माझं नाव त्या मालमत्ता पत्रिकेला लावावं असं म्हणून जर का कुठं ग्रामपंचायतकडे नगरपालिकेकडे अर्ज दिला तर तसं आपलं नाव लागणार नाही, कारण मालमत्ता पत्रिकेवर बदल हे तेव्हाच होतात म्हणजे रजिस्टर दस्ता असेल तर.
किंवा माननीय न्यायालयाचा एखादा आदेश असेल तर, किंवा अन्य कोणत्याही न्यायालयाचा म्हणजे जसं की ट्रायब्युनल असेल त्याचा आदेश असेल तर. केवळ आपण राहताय, आपण एक अर्ज दिला आणि आपण म्हटलं की मी एवढ्या दिवसापासून इथं राहतोय तर माझं नाव मालक म्हणून लावावं, तर असं लावलं जात नाही. त्यासाठी रजिस्टर दस्त पाहिजे मालकी हक्काच्या तब्दिलीचा किंवा कोणत्या तरी न्यायालयाचा आदेश पाहिजे. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकच्या आपल्या कोर्ट कचेरी या पेजला फॉलो करा, प्रोफाईलला फॉलो करा. आणि जर आपण कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.